आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष सुरेश कुटे आणि संचालक रोहित पाटोदेकर या दोघांना आज जिल्हा न्यायालयाने न्यायालयीन कोठडीत पाठवले आहे. दरम्यान दिनांक 23 रोजी या दोघांना बीड येथील कारागृहातून जालन्याच्या आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जालन्यात आणले होते आणि 24 तारखेला न्यायालयात हजर केले होते. त्यावेळी न्यायालयाने त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. या पोलीस कोठडीमध्ये मिळालेल्या माहितीनुसार आर्थिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी कुटेकडे असलेले 15 मालवाहू वाहने जप्त केली होती आणि त्या पार्श्वभूमीवर आज पुन्हा पोलीस कोठडी वाढवून द्यावी अशी मागणी आर्थिक गुन्हा शाखेच्या वतीने न्यायालयाला करण्यात आली, परंतु न्यायालयाने ती फेटाळून लावली. कुटे आणि पाटोदेकर या दोघांनाही न्यायालयीन कोठडीत पाठवले आहे. बीड कारागृहातून या दोघांना आणल्यामुळे आता या दोघांना पुन्हा बीड येथील कारागृहातच नेऊन सोडावे लागणार आहे. दरम्यान जालन्यातच नव्हे तर मराठवाड्यात जालना, बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर आदी ठिकाणी फसवणुकीचे गुन्हे दाखल झाल्यामुळे आता तेथील आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस चौकशीसाठी पुन्हा कुटेंची मागणी करू शकतात. त्यामुळे आता बीड, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर येथे देखील कुटेंची फेरी होऊ शकते. दरम्यान जालना पोलिसांनी 13 तारखेला एकदा कुटेला जालन्यात आणल्यानंतर न्यायालयाने दिलेल्या आदेशाप्रमाणे काही त्रुटी राहिली होती आणि त्यानंतर पुन्हा या दोघांना बीड येथे नेऊन सोडावे लागले होते. कदाचित त्यांच्या या प्रयत्नाला अपयश आल्यामुळे दुसऱ्या वेळेस जालना येथील आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी चांगली कंबर कसली आणि सर्व कागदांची पूर्तता करून, न्यायालयाच्या कागदांची पूर्तता करून दिनांक 23 रोजी कुटेला जालन्यात आणण्यात यशस्वी झाले होते.